महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्याकडून मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक. 2 दिवसात आरोपीला अटक केली नाही तर नांदेड बंद करू, आक्रमक झालेल्या ठाकरे शिवसेनेचा इशारा. सरकारने समाजकंटकावर त्वरित कारवाई केली पाहिजे, अन्यथा महाविकास आघाडी रस्त्यावर उतरेल. नांदेडचे काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण यांचा इशारा. मुंबई येथे अज्ञात व्यक्तींनी स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर रंग फेकल्यानंतर याची पडसाद आता महाराष्ट्रभर उमटताना पाहायला मिळत आहेत. नांदेडमध्ये महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्याने एकत्रित येत आक्रमक भूमिका घेतली. मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला दुग्ध अभिषेक घालून जोरदार घोषणाबाजी केली आहे. सरकारने समाजकंटकावर त्वरित कारवाई केली पाहिजे, अन्यथा महाविकास आघाडी रस्त्यावर उतरेल असा इशारा काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी दिला आहे. 2 दिवसात आरोपीला अटक नाही केलं तर नांदेड बंद करू अशी आक्रमक भूमिका शिवसैनिकांनी घेतली आहे.
थोडं वर घ्या, थोडं बस.
महाविकास आघाडीच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. नेमकं आंदोलन कशासाठी?
आज सकाळीच मासाहेब स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याचं कळलं. आम्ही आज महाविकास आघाडीचे वतीने त्या गोष्टीचा निषेध व्यक्त केला पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये. आणि ज्या माथेफिरूने अशी घटना केलेली आहे त्या सरकारने त्वरित त्या माथेफिरूंना अटक केली पाहिजे. आणि आज नांदेड येथे आम्ही महाविकास आघाडीचे स्वर्गीय मासाहेब मीनाताई ठाकरे यांना त्या फोटोला दुग्धाभिषेक पण केलेला आहे. पण आपण एक गोष्ट मी सांगू इच्छितो की मागच्या काही वर्षापासून अशा घटना वारंवार होताना दिसत आहेत. महापुरुषाविषयी शब्द या ठिकाणी वापरले जात आहेत, पुतळ्याची विटंबना होती आहे, पण याकडे महायुतीचं सरकार कदापिही लक्ष दिल्याचं दिसत नाहीये. मला आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करायचं आहे की अशा माथेफिरूंना त्वरित आपण अटक करावी, अन्यथा महाविकास आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
शिवसेनेच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले, कशासाठी?
स्वर्गीय मीनाताई ठाकरे
भैया, हे भैया.
खाली करा, बूम काढा जरा.
यांच्या प्रतिमेचं ज्या मातेफिरूंनी विटंबना केलेली आहे त्या मातेफिरूचं प्रथमतः महाविकास आघाडीच्या वतीने तसेच शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आला आणि मासाहेबांच्या प्रतिमेचं या दुग्धाभिषेक करून त्या मातेफिरूंचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे.
हां.
जाहीर निषेध न करता जो मादरचोद मातेफिरू आहे त्या मातेफिरीला त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने जो कोणी असेल त्याला आम्ही आमच्या पद्धतीने पकडून त्याला आमचा सबक शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आज सकाळी शिवाजी पार्क येथे कैलासवासी आमच्या मातोश्री मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याचं विटंबना करण्यात आलेले आहे. त्याच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीतर्फे तीव्र निषेध करून स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला दुधाचा अभिषेक खासदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. आम्ही सर्व महानगर शिवसेनेतर्फे जाहीर निषेध करतो आणि जो कोणी माते फिरवायत त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो.